दुसरा दिवस आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये काल माझ्या बंजारा समाजाने इथं येऊन जे निवेदन दिलं आणि सुरुवात चांगल्या पद्धतीने आपल्या समाजासाठी करून दिलेली आहे, एकदम अ, अविस्मरणीय आहे आणि ठेव ठेवण्यासारखी आहे. त्यासाठी स- सगळ्या बंजारा समाजांना परत विनंती करतो की घरी बसून काही होणार नाही, सगळ्यांनी एकवटलं पाहिजे. सगळ्या समाजासाठी आपलं अ, कुठंतरी योगदान राहिलं पाहिजे. आपण काहीतरी देणं असते आपल्या समाजाचं, त्या देण्यासाठी आपण कुठलं कुठंतरी झटलं पाहिजे. आणि काल आपल्या समाजाचा जो जालन्यामध्ये, बीडमध्ये, मुखेडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चे आणि पांढरे वादळ अ, झळकलेलं आहे, महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे आपलं समाजाची सकल बंजारा समाजाची ताकद काय आहे. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये समाज जागरूक झाला पाहिजे आणि अ, ज्या गोष्टी आपल्याला लागतात आणि ज्या काही सोयीसुविधा घ्यायच्या आहेत सरकारकडून, त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उठाव करावा लागतो. आणि मला एक सांगायचं आहे, माझा समाज जो आहे खूप अ, भरकटलेला आहे आणि आजही त्या जागरूक झालेला नाही. त्यासाठी सर्व समाजाला हात जोडून विनंती करतो, त्यांच्या न चरणी नतमस्तक होतो, जागे व्हा. गेली पन्नास वर्ष झालं आपण झोपीतच आहोत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपलं नुकसान झालेलं आहे. आपण जोपर्यंत मागत नाही तोपर्यंत कोणी देणार नाही आणि मागल्याशिवाय काही मिळत नाही, केल्याशिवाय काही भेटत नाही. की करणं आपलं कर्म आहे, करणं आपलं धर्म आहे, केल्याशिवाय कोणी देत नाही. या युक्तीप्रमाणे मला एक आवाहन करायचं आहे, सगळे जागे व्हा. माझ्या एकट्यानं काही होणार नाही, मी एकटा आहे तुमच्यासोबत आणि तुम्ही माझ्यासोबत असाल, माझ्या मला खूप मोठा बळ मिळेल, मला ऊर्जा मिळेल, एक शक्ती मिळेल आणि मी परत परत रिचार्ज होत जाईन आणि मला कुठलंही वाटणार नाही. माझी एवढी मोठी शक्ती माझ्यासोबत आहे समाजाची, हे आणि मला लढण्याची ताकद मिळेल.
आज आपला हा उपोषणाचा कितवा दिवस आहे
आज माझ्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
आणि कोणी अधिकारी वगैरे तुमच्या उपोषणाची दखल घेतलीत का आजच्या दिवसामध्ये?
नाही, कुठल्याही अधिकाऱ्याने दखल घेतली नाही, कोणी विचारलं नाही, कोणी आलं नाही.
आपल्यासोबत अजून गोरसेनेचे मुखेड तालुका अध्यक्ष आहेत, तिथे आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. विजय भाऊ, हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी काल जागोजागी रॅली काढण्यात आली आणि लाखो संख्येने परभणी, बीड, जालना या ठिकाणी लाखो संख्येने उपस्थित राहून समाजाने त्याग केलेला आहे. त्याबद्दल आपण काय म्हणतो?
आज महाराष्ट्र राज्य शासनाने जो मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करून जो न्याय दिलेला आहे तो देणं योग्य होतं. आज महाराष्ट्र शासनाच्या पुढे आम्ही आवाहन करतो, महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीसशे वीस ते एकोणीसशे छप्पन या कार्यकाळामध्ये आम्ही एस टी प्रवर्गात आलेलो होतो आणि आहे. आजही आमचा बंजारा समाज आंध्र प्रदेशामध्ये एस टीमध्ये येतो, कर्नाटकामध्ये एस सीमध्ये येतो. मग आमच्या आमच्यावर असा अन्याय का? कारण ज्या हा भारत देश संविधानाच्या संविधानाच्या भरोशावर चालत असतो, कोणाच्या बापाची जागीरदारी नाही की कोणाच्या इशाऱ्यावर चालण्यासाठी. तर त्या संविधानामध्ये संविधानिक आम्हाला अधिकार दिलेले आहे. ज्या समाजाने ज्या समाजाची बोलीभाषा वेगळी आहे, ज्या समाजाची रीतिरिवाज वेगळी आहे, जो समाज गावापासून वंचित असतो, या समाजाला एस टी प्रवर्गा प्रवर्गात जाण्यासाठी ज्या ज्या निकष लागत असतात त्या निकष पूर्ण करूनही शासनाने आमची दखल न घेतल्यामुळं हा जो काही संघर्ष करावा लागत आहे बंजारा समाजाला, तर तो संघर्ष या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. शासनाला आम्ही विनंती करतो की आमचा संघर्ष किंवा आमचा अंत पाहू नये. येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही वेगळ्या वेगळ्या तऱ्हेने जसं जसा वेळ जाईल तशा तशा पद्धतीनं जो जो निर्णय घेण्याचा घेण्यात येईल तशा पद्धतीने निर्णय घेऊन तर हा मोर्चा तालुकापर्यंतच थांब थांबला गेला नसेल तर पूर्ण जिल्हा जिल्हा नसून तर टोटल महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहे. पण शासनानं आमचं अंत न पाहता योग्य निर्णय घ्यावं, कारण आम्ही त्यांना काही भीक मागत नाही. आमचा जो अधिकार आहे, जो घटनात्मक अधिकार आहे, तो घटनात्मक अधिकार आम्ही मागतोय. तर शासनाने लवकरात लवकर यांची अंमलबजावणी करून आमच्यावर न्याय करू नये एवढी आम्ही शासनाला विनंती करतो.
पाठिंबा देणं आहे कोणते तांडी ते आहे?
गोविंद गोगळा गोविंद वो तांडेर सा
आज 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 दी दाड दी दने गे रामराव बी आता अन्न त्याग करण आता उपोषण बेस बेस मेल होतं. पाणी छे, अन्न छे, पाणी छे, काही छे. आज तीस तीस घंटा आहे गे वर पेटेमा आजी पाणी बूंद सुद्धा छे, तो वर बद्दल आपण काही करू शकत.
वर बदल के बिलकुल तांडो जमा हाचा म्हणून पाठीमा जात.
बाकी एस टी आरक्षण आपण म्हणू के
हा म्हणून केन तो कोशिश करीसे
बाकी काम करे सारू कटकट जावतो.
काम करीन काही पकड जारे जारे पण काम करून न करून ही आचो हेणू केलं तो करणं.